हा चिंतामणीचा मेन्यू बघा, खूप महाग आहे.
आपलं मागं
ताई दोन चहा द्या ना. चहा आजचा हा उरणचा येवले. तर फ्रेंड्स, आपण आलेलो आहे इथे उरणमध्ये आणि उरणचा आपण चिंतामणी हॉटेलच्या बाजूला आहे येवले चहा, तिथला चहा पितोय. पण हा चहा बारा रुपयाला आहे, आमच्या उलव्यामध्ये दहा रुपयाला मिळतो.
पण
ठीक आहे, यांना भेटा जरा. ओ बघा इकडं बघा,
छान मस्त.
छान छान मस्त आहे. हा कसा रिप्लाय झाला, किती थंड वाटतं हा रिप्लाय. चहा गरम पिताना थंड रिप्लाय, मजा नाही.
केस बघा तिथे,
कसले केस?
इथे इथे इथे.
हो, ते माझेच गळाले. फ्रेंड्स, चहा पिऊन झाल्यानंतर आम्हाला दिसली वराडी मिसळ, मला दिसली वराडी मिसळ. मग ती खाण्याचं मन झालंय, काय माहिती चालू आहे की बंद आहे. ते उरणमध्येच आहे. काय आहेत आपले चालू आहे ना. आपण आलेलो आहे इथे वराडी मिसळमध्ये आणि आम्ही घेतलेली आहे स्पेशल मिसळ. ती आल्यावरती दाखवतो काय काय तिथं.
This is Varadi misal rate. This is a Varadi misal rate. Pratiksha madam खूप चिंतित आहेत, खूप भूक लागलेली आहे, या आशेने बसलेले आहे. थोड्याच वेळात आता काउंटरमधनं वराडी मिसळ येईल. छान असं हॉटेल आहे, छोटंसं मस्त. आता खूप वेट करते, दिसत असेल तर बघा. चला आता ह्यांना भूक लागली आशेने.
फ्रेंड्स, पंधरा वीस मिनटं झाले तरी आमचा अजून काही पत्ता नाही आहे जेवणाचा यायचा. म्हणजे मिसळ मिसळ अजून काही आलेली नाही आहे.
निघायचं का?
हं? कधी येते काय माहिती.
पाच मिनिटं Order order.
आणि त्याच्यासोबत खूप दिवसानंतर आपण जिलेबी पण खाणार आहे. यांचं काय चाललंय किचनमध्ये खटपट काय माहिती. मिसळ तर आणत नाही आज. मग अशी होती ती नाही का, मगाशी होती बघा. मग कुठं आलेली आहे. पण ऐका ना, ती जिलेबी खूप छोटी छोटी वाटते आणि जळालेली वाटते हो ना. पण ठीक आहे, चला ट्राय करून बघूया.
काय चांगलं वाटायला
जिलेबी जी आहे ना ही यांची कच्ची वाटते आणि बघा ना कशी अशी जिलेबीचा कधी कलर असता का. हम्म, करपलेली तर नाही आहे. हम्म, जरा खरपूस लागते. हम्म, लागते लागते, जळकट लागते जरा.
हम्म.
हे हे टाकूया आपण. ते यांनी कंप्लेंट केल्यामुळे ना आपल्याला अजून जळक्या जिलेबी खायला भेटते. कंप्लेंट केल्यामुळे जळक्या जिलेब्या अजून खा.
अजून
चला मिसळ ट्राय करू. कशी वाटते तुम्हाला?
अलग आहे, वेगळी आहे.
हम्म. हम्म, हम्म.
बाबा पाणी मागतो तिखट
ठीक आहे, ओके, ठीक आहे. हम्म, जिलेबी
तिखट आहे.
<laughs> जिलेबी आहे. हम्म, थोडी तिखट आहे.
तुम्हाला पाणी नाही भेटेल.
पाणी घ्या, पाणी.
ती बॉटल ते.
हम्म.